जायकवाडी धरणाविषयीची अत्यंत मोठी बातमी समोर येत आहे. या बातमीनुसार आता जायकवाडी धरणामध्ये खूप ठिकाणी बदल झाल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. नेमका काय बदल झालेला आहे तेच आपण या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. जायकवाडीच्या धरणाच्या मोठ्या आणि ताज्या बातमीनुसार जायकवाडी धरण हे एक्क्याण्णव पॉईंट सत्तेचाळीस टक्के इतकं भरलं असल्याचं ह्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं असून जायकवाडीच्या धरणामधील जो गोदावरी नदी पात्रामध्ये अठरा दरवाजामार्फत पाण्याचा विसर्ग सुरू होता तो विसर्ग आता केवळ सोळा दरवाजे बंद करून दोन दरवाजातूनच चालू करण्यात आला होता. परंतु जायकवाडी धरणामध्ये येणाऱ्या इतर धरणातून पाण्याची आवक कमी झाल्यामुळे आता जायकवाडीच्या धरणातून गोदावरी नदी पात्रामध्ये सोडण्यात आलेल्या दोन दरवाजामार्फत पाण्याचा विसर्ग तोही बंद करण्यात आला असून आता जायकवाडी धरणामधून गोदावरी पात्रातील पूर्ण विसर्ग जो आहे तो बंद करण्यात आलेला आहे. कारण जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक कमी झाल्यामुळे हा निर्णय घेतला असल्याचं जायकवाडीतील संबंधित अधिकाऱ्याकडून सांगण्यात आलेलं आहे. ह्याचबरोबर आता जायकवाडी धरणातून फक्त उजव्या कालव्यामार्फत माजलगाव धरणामध्येच पाण्याचा विसर्ग सुरू असल्याचं देखील त्यांनी ह्यावेळी सांगितलं असून एक हजार दोनशे क्युसेस इतक्या वेगाने हा विसर्ग सुरू असून जायकवाडीच्या उजव्या कालव्यामार्फत माजलगाव धरणामध्ये हा पाण्याचा विसर्ग सुरू असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. जायकवाडी धरण व धरण परिसर क्षेत्रामध्ये जर पावसाने हजेरी लावली आणि जर पाण्याची आवक वाढली तर पुन्हा गोदावरी नदीपात्रामध्ये देखील पाण्याचा विसर्ग करण्यात येईल असं देखील ह्या अधिकाऱ्याकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता सध्या फक्त जायकवाडी धरणातून उजव्या कालव्यामार्फतच पाण्याचा विसर्ग सुरू आहे. याचबरोबर जायकवाडीच्या धरणामध्ये येणारा जो पाण्याची आवक आहे ती अत्यंत कमी झाल्यामुळे आता जायकवाडीचं धरण हे एक्क्याण्णव पॉईंट सत्तेचाळीस टक्के इतकं भरलेलं आहे. जायकवाडी धरणाविषयीची अशीच नवनवीन माहिती तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.